चाकूने 11 वेळा भोसकून तरुणाचा खून. रिक्षाचालक असलेल्या तरुणाचा चाकूने वार करून खून केल्याची घटना कुडची, तालुका रायबाग येथे शुक्रवारी 20 रोजी रात्री उघडकीस आली. यासीन राजेसाब जातकर, वय 22, राहणार कुडची असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. रोहित जाधव असे या प्रकरणातील संशयित मारेकऱ्याचे नाव असून तो स्वतःहून पोलिसांत हजर झाला आहे. याबाबत माहिती अशी, कुडची येथील सागर नगरमध्ये शुक्रवारी रात्री उशिरा एका तरुणाचा खून झाल्याचे उघडकीस आले. मृतदेह यासीन याचा असल्याची ओळख पटली. तो रिक्षाचालक म्हणून काम करत होता. सागर नगरमध्ये अंगणवाडीच्या कंपाऊंडमध्ये हा खून झाला आहे. त्याच्या अंगावर 11 वार झाले असून तो जागीच मृत झाला होता. रोहित याच्याकडून यासीन पैसे मागत होता असे समजते. यातून संबंधित तरुणाने रागाच्या भरात हा खून केल्याचे प्राथमिक तपासात पोलिसांना आढळून आले असून ते अधिक तपास करत आहेत. यासीनवर 11 वार असल्याने एकट्याने की आणखी काही जणांनी मिळून हा खून केला आहे याचा तपास पोलीस करत आहेत. दरम्यान यासीनच्या आईने आणखी दोन संशयितांची नावे पोलिसांना दिली आहेत. त्यादृष्टीने पोलीस तपास करत आहेत. यासीनच्या मागे आई, वडील, गर्भवती पत्नी, भाऊ असा परिवार आहे. घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर भीमाशंकर गुळेद, अथणीचे उपाधीक्षक प्रशांत मुन्नोळी, हारुगेरीचे मंडल पोलीस निरीक्षक रत्नकुमार जिरगिहाळ, कुडचीचे उपनिरीक्षक प्रीतम नाईक, शिवराज दरिगोंड यांनी भेट देऊन तपास सुरू केला आहे. कुडची सरकारी दवाखान्यात उत्तरीय तपासणी करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला.